नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई मात्र अजूनही त्याच विचारात बरं का. आईने अजूनही तेच आठवतंय की तव्यावर त्यांनी मीठ मोहरी टाकली होती आणि त्या गॅस चालू ठेवून आल्या आहेत आणि त्यामुळे स्पर्धेतनं बाहेर पडत असतात, घरी जात असतात. तर शमिका त्यांना इकडे अडवते, ते सगळं आठवतंय त्यांना. प्रेक्षकांना बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. शुभाताई जात असतात तोपर्यंत परीक्षक पण त्यांच्याकडे बघतायत. इकडे अँकर विचारतोय, शुभाताई काय कुठे चालला तुम्ही? तर शुभाताई म्हणजे आई सांगतात त्यांना की आम्हाला घरी जायला पाहिजे असं म्हणून. तर घरी आता स्पर्धा सोडून तर काय झालं मावशी असं शमिका पण विचारते. अगं मला जायला पाहिजे शमिका, पण शमिका म्हणते झालं काय ते तरी सांग. तर अँकर म्हणतो, शुभाताई तुम्ही जर का आता गेलात तर तुम्ही स्पर्धेतून बाद व्हाल आणि तुम्हाला का करायचं असं, किती छान खेळताय तुम्ही, मस्त परफॉर्म करताय. तर शमिका म्हणते तेच तर, काय झालं ते सांग. पण अँकर म्हणतो, हे बघा शुभाताई, 20 मिनिटं उरलेत फक्त, हाती आलेला डाव तुम्ही प्लीज सोडू नका असं मला वाटतं, बाकी तुमची मर्जी, प्लीज तुम्ही समजावा त्यांना असं शमिकाला तो अँकर सांगतो आणि तिकडनं जातो. तर प्रेक्षकांना इकडे ना शमिकाला आई सांगतात, अगं घरी ना गॅस ऑन राहिलाय, तुला आठवतंय का मी सानूची दृष्ट काढली आणि मी ती गॅसवरती तवा ठेवला होता, मीठ मोहरी टाकली होती आणि मी गॅस बंद नाही केला शमू, असं आई सांगताय तिकडे शमिकाला. तर शमिका म्हणते, अगं मी तुला म्हटलं ना, तू बाहेर जा, मी गॅस बघते, मी बंद केला ग गॅस. पण आई म्हणतात, तुला आठवतंय ना गं नक्की, आणि आपण बाहेर आलो तेव्हा मी तुला म्हटलं होतं ना की जळल्याचा वास येतोय म्हणून गॅस बंद केला नव्हता शमू. अरे बापरे, अगं अख्खं घर जळून जायचं शमू, मला गेलंच पाहिजे. तर शमिका आठवून म्हणते, आता शमिकाने तोंडात बोटं घातलीत बरं का, मी दारं खिडक्या बंद केल्या होत्या त्या आठवतंय मला, पण ते गॅसचं नाही आठवत आहे असं शमिका म्हटलं. तर आई म्हणतात, म्हणजे तू गॅस बंद केला नव्हतास ना, अगं मी काय सांगते तुला शमू, मला खरंच वाटते अख्खं घर जळेल आपलं. तर शमिका म्हणते, मावशी मावशी ही स्पर्धा पण इम्पॉर्टंट आहे ना, अगं आपल्याला नारडाला 5 लाख रुपये द्यायचे आहेत आणि कसं देणार आहोत आपण, आपण एक काम करूया, मी जाते घरी, मी बघते काय ते, तू इकडेच थांब, काहीच मिनिटं उरले, तू जा जा जा, तू वेळ म्हणजे वेळ खूप आहे, मी आणि प्रॉमिस काहीच होणार नाही, तू जा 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 पटकन जा असं म्हणत ना शमिका बाहेर पडते तिकडनं आणि आईना परत स्पर्धेत इकडे पाठवतीये म्हणजे स्पर्धा पूर्ण करण्यासाठी. आणि आता आई इकडे स्पर्धेच्या ठिकाणी म्हणजे जे काही त्यांना दिलेला टास्क आहे तो पूर्ण करण्यासाठी इकडे आलेत. बाकीचे स्पर्धक पण व्यवस्थित इकडे करतायत. तर आत्याबाई आणि स्वीटी ना आल्यात. आत्याबाई म्हणतायत, बाई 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 तुमच्या मुंबईत कितीही गर्दी, माणसा माणसात नुसती टक्कर लागेल आणि रस्त्यात ते एवढे खड्डे खड्डे, एवढे चिखल, चक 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 सगळीकडे चिक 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 चिक. तर स्वीटी म्हणते, पण तरी सुद्धा या शहरात तुम्हाला एकदम जिवंत वाटतं की नाही? तर आई म्हणतात, हो हो वाटतं वाटतं ग बाई, आत्या म्हणतात. आणि मग म्हणतात, ए स्वीटी वास कसला येतोय ग, तुला येतोय का वास? तर स्वीटी म्हणते, हो काहीतरी जळाल्यासारखा वास येतोय. आणि मग दोघींना हुंगत असतात म्हणजे नाकाने वास घेत असतात. तर स्वीटी म्हणते, थांबा मी जाऊन बघते असं म्हणत ना स्वीटी पळत पळत इकडे आतमध्ये गेले. तर प्रेक्षकांनो जे व्हायचं तेच झालेलं आहे. स्वीटी जाऊन आधी गॅस बंद करते आणि म्हणते, अरे बापरे गॅस कसा काय चालू राहिला. आणि मग सगळ्यांना दारं खिडक्या तिकडच्या ज्या काही आहेत त्या उघडते.
तोपर्यंत आता प्रेक्षकांनो आत्याबाई आलेल्या आहेत आतमध्ये. दोघी पण जोरजोरात खोकतायत इकडे. अहो आत्या ते काही नाही असं म्हणत ना स्वीटी सांगायचा प्रयत्न करत असते, तोपर्यंत फोन वाजलाय आणि शमिकाने फोन केलाय. तर शमिका म्हणते हा शमिका बोल. स्वीटी म्हणते तिला, तर शमिका म्हणते वहिनी तू घरी पोचलीस का? तर स्वीटी म्हणते हो मी पोचले आणि गॅस सुद्धा बंद केलाय मी. तर शमिका म्हणते thank God, thank you so much. तुला माहिती आहे का मावशीचं लक्षच नव्हतं अजिबात स्पर्धेमध्ये. तर स्वीटी म्हणते आता आईना सांग अजिबात काही काळजी करू नको, मी आली आहे घरी स्पर्धेकडे लक्ष द्यायला. तर शमिका म्हणते मावशी हो मी सांगते, thank you thank you thank you so much. तोपर्यंत प्रेक्षकांना आत्याबाईकडनं म्हणतात तुम्ही घराच्या बाहेर राहा आणि तुम्ही घरी केलेले उद्योग आम्ही निस्तरत बसतो असा निरोप दे. तर त्या आत्याबाईला कधी कधी गप्प बसायला सांग ना असं शमिका ओरडून म्हणते. तर लगेच स्वीटी म्हणते मी तुझ्याशी नंतर बोलते, आता मी आली आहे, काही काळजी करू नकोस. असं सगळं प्रेक्षकांना झालेलं आहे. इकडे ना दोघी खोकत खोकत लिटरली जोरजोरात खोकत बाहेर गेलेले आहेत इकडे. पण प्रेक्षकांना इकडे आईंचे वडे ना अजिबात चांगले होत नाहीत असं दिसतंय. वडे मात्र इकडे फुटतात. बाकीच्या स्पर्धकांचे वडे चांगले इथे बांधून झालेले आहेत, तळतायत ते वडे. आणि इकडे अँकर सांगतो आता शेवटची 10 मिनिटं उरलेली आहेत, लक्षात घ्या स्पर्धकांनी वडे प्लेटमध्ये काढायचे आहेत, त्याबरोबर चटणीही वाढायची असे तो अँकर सांगतोय. जजेस तिथे येऊन ते टेस्ट करतील आणि मग त्या हिशोबाने जे काही असेल ते मार्क देतील, ओके असं म्हणून तो ओरडतोय. आणि मग प्रेक्षकांना इकडे आई बघतायत तर आईंचे वडे होत नाहीयेत. आता इकडे बाकीच्यांची चटणीची वगैरे तयारी चालू पण झालेली आहे. आईंचे वडे मात्र तळणीत गेल्यानंतर फुटतायत. आता नेमकं आई काय करतील प्रेक्षकांनो, काय होणार? आई स्पर्धेतून बाद होणार का? आईंचं लक्षच नाहीये अजूनही, आईंचं लक्ष त्या घरामध्येच गुंतलेलं आहे. बाकीचे स्पर्धक इकडे वडे आपले छान क्रिस्पी जे काही आहेत ते तळतायत इकडे. आई मात्र झालेल्या पसाऱ्याकडे आणि इकडे तिकडे बघत राहिल्यात. बघूया पुढे काय घडणार आहे ते. घाटपांडे मॅडमचे वडे मात्र बऱ्यापैकी चांगले झाले तसं म्हणायला हरकत नाही आणि त्या आपलं काम व्यवस्थित करतायत इथे. तर इकडे आत्याबाई म्हणतात स्वीटीला, काय ग तव्यावर मोहरी टाकली की काय? तर स्वीटी म्हणते नाही नाही आत्याबाई मी नाही, आईनी सानूची नजर काढली होती ना तर त्याचं ते तव्यावर तसंच राहिलं, तर तुझी सासू ना वेंधळीच आहे ग बाई. तर स्वीटी म्हणते अहो आत्या गलती से रह गया होगा. आत्याबाई म्हणतात काय गलती से रह गया होगा होगा, काय बडबडतेस तू, एवढं सुद्धा कळत नाही का? जळतं कोणी घरात ठेवून बाहेर जातं का असं विचारतात. हिचं घरात लक्षच नाही असं म्हणतात. घरचं राहिलं तोडं आणि व्यायानं धाडलं घोडं. आता स्वीटी म्हणते काय मतलब? तर आत्याबाई आता तिला कसं सांगणार, अगं तिनं स्पर्धेत भाग घेतलाय ना, मोठी सुगरण आहे ना तुझी सासू. अगं जाऊ दे ग जाऊ दे, मला ना सहन होत नाहीये ग खोकून खोकून, माझी फुफ्फुसं बाहेर येतील आता खोकून खोकून. तर स्वीटी विचारते फुफ्फू फुफसे फुफसे मतलब? तर आता आत्याबाई म्हणतात फुफसे फुफ्फुस फुफ्फुस फुसफुस फुफ्फुस, जाऊ दे ग तुला नाही कळणार असं म्हणत ना आत्याबाई खोलीत निघून जातात. तर स्वीटी पण असं धुरबीर झाडत ना खोकत तिथेच उभी राहिले. तर आता शमिका आतमध्ये गेलं तर आई विचारतात शमिका काय झालं? तर शमिका सांगते काही नाही सगळं ठीक आहे, स्वीटी वहिनी आणि आत्या पोचल्या घरी, त्यांनी गॅस बंद केला. पण आई म्हणतात नशीब मला वाटलंच होतं. पण शमिका म्हणते ते सगळं जाऊ दे आता तू हे लक्ष, हे काय झालं?
तर आई म्हणतात, अगं बघ ना, वडे फुटले माझे आणि करपून पण गेले, काय करू आता मी, असं आईकडे विचारतात शमिकाला. तोपर्यंत अँकर तिकडनं म्हणतोय शेवटची 5 मिनिटं उरलेली आहेत. आणि आई म्हणतात आता बापरे, आता परीक्षक पण लक्ष देत आहेत. तर इकडे अँकर परत एकदा सांगतो शेवटची 5 मिनिटं आहेत, पट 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 पट. तर शमिका विचारते आईला काय करणार आता, तर आई म्हणतात थांब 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 मी काहीतरी करते असं म्हणत ना आई पाठीमागे जातात आणि काहीतरी घेऊन येतात बरं का तिकडनं. आणि प्रेक्षकांना इकडे परीक्षक बघतायत लक्ष देऊन नेमकं काय चाललंय ते. तर आईने इकडे ना बहुतेक पीठ आणलंय कसलं तरी आणि ते पीठ त्या ह्याच्यात घालतायत वड्यांच्या, म्हणजे जे काही साबुदाणा भिजवला होता, जे काही कूटबीट घालून केलं होतं ते छान असं मळून घेतायत. कढई उचलून काढली आणि इकडे तवा ठेवलाय आईने इकडे. आणि परीक्षक पण लक्ष देत आहेत इकडे. बाकीचे स्पर्धक आपले वडे वगैरे काढायचा प्रयत्न करतायत, पण इकडे परीक्षकांचं लक्ष आईंकडे सुद्धा आहे आणि बाकीच्यांकडे सुद्धा आहे. आईने इकडे काय केलंय बघा, छान असं त्या ताटाला तेल तूप लावून घेतलं इकडे आणि ना त्या तुपावर ना इकडे वड्यांच्या ऐवजी बहुतेक थालीपीठं करायला सुरुवात केली इथे आईनी. आई थालीपीठं अशी छान थापतायत आणि ती इथे तव्यावर टाकतायत. परीक्षक सगळे लक्ष देत आहेत. इकडे मस्त चाललंय, ऑडियन्स कमॉन, टाळ्या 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 असं म्हणत ना इकडे अँकर चिअरअप करतोय सगळ्यांना. पण बघूया ह्याचा काय उपयोग होईल का, म्हणजे आईनी वड्यांच्या ऐवजी थालीपीठं केले त्याच्यामुळे आई स्पर्धेतून बाद तर होणार नाहीत ना, नेमकं काय घडणार आहे ते जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. अँकर इकडे म्हणतोय सगळ्या छान करताय, मस्त मस्त, टाळ्या वाजवा. बघा प्रत्येकाच्या इकडे वड्या आता काढून झालेल्या आहेत, चटणी मांडून झालेली आहे. फक्त आई सोडून बाकी सगळ्यांचे इकडे वड्यांचे चालू आहेत काढायला. तर आता अँकर सांगतोय शेवटची 2 मिनिटं उरलेली आहेत, आता प्लेटमध्ये वडे हवेत, त्याबरोबर चटणी हवी, 2 मिनिटं उरलेली आहेत, असं सगळं चाललंय. आणि प्रेक्षकांना इकडे शमिका आणि असं त्या बायका ज्या काय त्या बघायला लागल्या तिकडे. आणि इथे घाटपांडेबाई पण बघतात वाकून वाकून नेमकं काय चाललंय ते, कारण आई इकडे थालीपीठं करतायत, घाटपांडेबाईंनी तोंड वाकडं केलेलं आहे बरं का. आणि इकडे अँकर म्हणतोय आता शेवटचा 1च मिनिट उरलेला आहे, 1 मिनिट 60 सेकंड, 60 सेकंद, लवकर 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 करा, कमॉन एव्हरीबडी, असं सगळं चाललंय बरं का त्याचं इकडे. आणि आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. अँकर इकडे परीक्षक सुद्धा एकमेकांत चर्चा करतायत. आई आपल्या इकडे थालीपीठ करण्यात बिझी आहेत, शेवटची 15 सेकंद उरलेली आहेत असं इकडे अँकरने सांगितलंय प्रेक्षकांना आता. आणि आता काय घडणार बघूया आता. अँड डन, वेळ तुमची संपली. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असं सगळ्या त्यांच्याबरोबर ना ते सगळे जे काही कंटेस्टंट स्पर्धा बघायला जे कोणी आले ते सुद्धा म्हणतात आणि थांबा एक कदम पिछे सगळ्यांनी असं म्हणून सांगितलं आता. आणि आता प्रेक्षकांना जोरदार टाळ्या आपल्या चारही स्पर्धकांसाठी असं म्हणून अँकर चीअरअप करतोय. इकडे परीक्षक पण बघतात, आईंनी मात्र असं आता उभ्या राहिल्यात, आईंना कळत नाही की नेमकं काय घडणार आहे ते. छान क्रिस्पी झालेत वडे आणि चटणीचं ब्लेंडिंग पण व्यवस्थित आहे असं परीक्षक कौतुक करतायत त्या घाटपांडेबाईंचं. आणि इकडे तो परीक्षक म्हणत असतात, तुम्हाला माहिती आहे का या 8 दिवसात म्हणजे या 4-5 दिवसात माझं वजन किती वाढलंय का, मी किती खाल्लंय वगैरे. वड्यांची टेस्ट वगैरे घेऊन बघितली जाते घाटपांडे मॅडमची. घाटपांडे बाई तर खुशीतच आहे बरं का. आणि प्रेक्षकांना आता हळूहळू दुसऱ्या स्पर्धकांच्या इथे गेलेत, तिथे वडे त्यांनी टेस्ट केलेले नाही आहेत हा. आणि मग त्याच्यानंतर आता पुढच्या स्पर्धकाच्या इथे जाणार आहेत. तर इकडे पुढच्या स्पर्धकांच्या इथे पण चटणी वडा वगैरे खाऊन बघितलेला आहे. आणि आता प्रेक्षकांनो परीक्षक आता हळूहळू पोचणार आहे तिकडे आईंच्या टेबलकडे. आणि आईंच्या टेबलकडे वडे तर दिसत नाहीयेत. आता आईने जे काही केलंय तर आता बघूया परीक्षक काय म्हणताय तिकडे. परीक्षक म्हणताय तिकडे ताईंना, ताई अहो खरं तर आम्ही इकडे वडे टेस्ट करायला आलोय. तर प्रेक्षकांनो आई पण आता परीक्षकांकडे बघून म्हणतात, हो पण माझे वडे जरा बिघडले होते म्हणून मी ते वडे ना जे बांधले होते ना तर ते कुस्करून त्यात जरासं वरीचं पीठ घालून ना त्याचं थालीपीठ बनवले आहेत असं सांगतात. पण शुभाताई स्पर्धेची अट तर साबुदाणा वडा बनवायची होती ना असं आता परीक्षक सुद्धा म्हणतात बघा. पण आई म्हणतात की हो. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही खाऊन बघा ना प्लीज असं म्हणतात. तर परीक्षक ना काय करतात, खाऊन बघतात बघा, म्हणजे अगदीच नाही असं नाही, परीक्षक एकमेकांच्या संमतीनं ते साबुदाण्याचे काही थालीपीठ आईंनी बनवले ते खाऊन बघतायत. पण इकडे तुमच्या हाताला चव चांगली आहे असे एक परीक्षक म्हणतात. नाही हे झालंय खरंच छान, पण काय आहे ना स्पर्धेच्या नियमात हे बसत नाही असं परीक्षक म्हणतायत. त्यामुळे आता आईना टेन्शन आले आणि अँकरला सुद्धा. पण मला असं वाटतं की तुमचा स्पर्धेतला प्रवास हा इथेच संपेल असं त्या परीक्षकाने डायरेक्ट सांगितलंय. पण इकडे अँकर म्हणतो तेवढ्यात की ॲक्च्युली ना त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर आई पण म्हणतात की हो म्हणून जरा माझं लक्ष नव्हतं म्हणून. तर परीक्षक ना इकडे आईंकडे बघून नुसतं स्माईल करतात आणि आता रिझल्टसाठी निघून जात आहेत. आणि आता प्रेक्षकांनो बघूया रिझल्ट काय देणार आहेत ते, कारण इकडे ते तोंडावरच सांगून गेलेत ना की स्पर्धेच्या नियमात बसत नाही असं म्हणून. पण आता बघू, अँकरने आईंची बाजू तर घेतलेली आहे की आईंचं लक्ष नव्हतं, ते घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळे असं झालंय, आई पण ती मान्य करतात. पण आता इथे अँकर म्हणतात वेल आता आपली चौथी फेरी झालेली आहे, परीक्षकांना वेळ द्यायला निकाल द्यायला जसा वेळ लागेल तोपर्यंत मी आलो थोड्याच वेळात, तुम्ही पण जरासं थांबा असं म्हणतो सांगतो. इकडे टाळ्या बिळ्या वाजवतो आणि निघून जातो. प्रेक्षकांना इकडे शमिका आईच्या जवळ गेल्यानंतर ना शमू म्हणून आईना अगदी मिठी मारून रडतात बरं का. इकडे शमिका विचारते, मावशी अगं तू रडतेस कशाला? तर आई म्हणतात नाही शमू अगं सगळं संपलं. शमिका तरी पण म्हणत असते काही संपलं नाहीये, होईल सगळं नीट होईल. तर आई म्हणतात परीक्षक म्हणाले ना की या स्पर्धेचा माझा प्रवास थांबला असं म्हणून. तर शमिका म्हणते नाही मावशी, ते जर का असं असतं तर म्हणाले असते ना की तुम्ही घरी जा म्हणून त्यांनी सांगितलं असतं, पण त्यांनी काहीच म्हटलं नाही. तर आई म्हणतात अगं शमू मला कळतंय गं, मी स्पर्धेचा नियम मोडलाय, सगळ्यांनी साबुदाणे वडे बनवले आणि माझे वडे फसले आणि मी थालीपीठ बनवलं. तर शमिका म्हणते हो मावशी, पण मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, पण त्यांना दुसऱ्यांचे वडे अजिबात आवडले नाहीयेत. पण आई म्हणतात अगं पण नियम मोडलाय गं, चल आपण घरी जाऊया शमू. तर शमिका म्हणते नाही घरी कशाला, आपण रिझल्ट ऐकून जाऊया. तर आई म्हणतात मला माहिती आहे गं शमू, जजेसने सांगितलंय मला स्पष्ट चल चल आपण जाऊया ग, चल ग, असं म्हणत ना आई शमिकाला तिकडनं म्हणजे घेऊन जात आहेत. बघूया पुढे काय घडणार आहे ते. आईना तर वाटतंय आपण इकडनं म्हणजे बाद झालोय. तर आता शमिका इथे विचारते आईना, मावशी आपण थोडा वेळ इथे बसूया का, म्हणजे तुला जरा बरं वाटलं की आपण निघूया. तर आई म्हणतात नको नको, मला आपण घरी जाऊया म्हणजेच मला बरं वाटेल. समीर समोर कुठल्या तोंडाने जाऊ ग मी. तर शमिका म्हणते मावशी. तर समीर म्हणजे आई म्हणतात खूप मेहनत घेतली होती ग, पण या फेरीला काय झालं मला कळतच नाही. मला ना सारखं सारखं ना डोळ्यासमोर एकच येत होतं की माझ्या हातून गॅस चालू राहिलाय आणि त्याच्यामुळे मला अख्खं वाटलं तर अख्खं घर जळून गेलं तर, आणि म्हणून माझं ना कशातच लक्ष लागत नव्हतं ग, नाहीतर माझे साबुदाणे वडे नेहमी चांगले होतात ना. तर शमिका म्हणते मावशी I am so sorry. आता रडत रडत शमिका म्हणते हे सगळं ना माझ्यामुळे झालंय. तर आई म्हणतात नाही ग बाळा, तुझ्यामुळे काही नाही झालंय, तू नको स्वतःला दोष देऊ शमा, असं म्हणून तिची समजूत काढतायत. पण आई म्हणतात अगदी घरातून निघताना घाईघाई झाली ना म्हणून झालं हे सगळं, चल आता उद्या, असं म्हणत नाही एकदम थांबतात. तर शमिका आणि आई एकमेकींकडे बघतात. तर आई म्हणतात उद्या काय बघणार आहोत, मी तर स्पर्धेतून बाद झालीये. तर शमिका एकदम म्हणते तू डोंट वरी, असं काही होणार नाहीये. तर शमिका म्हणते नाही शमू, जज म्हणाले ना ग ते सरळ सरळ तुमचा या स्पर्धेतला प्रवास इथेच संपला म्हणून. तर शमिका म्हणते अगं मावशी हो, अगं त्या 4 नंबरच्या टेबलवरती ज्या होत्या ना जजेसना त्यांचे वडे नाही आवडले, त्यांनी चव पण नाही बघितली, त्याची चव तर लांबची बघितलं पण नाहीये त्यांनी त्यांच्याकडे, त्यांच्या चेहऱ्यावरून कळले की त्यांना नाही आवडले. पण आई म्हणतात अगं हो, पण तरी सुद्धा नियमात राहून त्यांनी वडे केले होते, मी नियम मोडला ना. तर शमिका इकडे मावशीना म्हणते मावशी ऐक ना, हे बघ निकाल येईना तेव्हा आपण मग ठरवूया. तर आई म्हणतात नाही नको, आपण आत्ताच जाऊया, मला नाही थांबायचंय, चल चल जाऊया. तोपर्यंत प्रेक्षकांना आले इकडे घाटपांडेबाई आणि ती काय म्हणते बघा, आल्या आल्या हाक मारते, शुभाताई का हो काय झालं असं विचारते आणि बोलण्याची पद्धत बघा तिची कशी आहे ते. आणि ती एकदम येऊन म्हणते आता का हो काय झालं, आज जजेसना इम्प्रेस करण्यासाठी कोणतीही ट्रिक सापडली नाही का तुम्हाला, असं येऊन विचारते इथे ती. आणि शमिका इकडे बघते आणि मग शमिकाकडे त्या बघून म्हणतात तूच म्हणाली होतीस ना आमची मावशी स्पर्धा जिंकणार म्हणून. आणि शमिका तिच्याकडे बघायला लागल्यानंतर घाटपांडेबाई म्हणतात पण तुम्ही आत्ताच बाहेर निघालात असं एकदम म्हणते. आणि जजेसने तर अनाऊन्स केलंय की ह्या स्पर्धेच्या बाहेर पडल्यात म्हणून. शमिका नुसती बघतीये. तर ना घाटपांडेबाई परत म्हणते म्हणजे आता जिंकण्याचा काही प्रश्नच येत नाही असं म्हणते बरं का, म्हणजे चिडवते ती जरा. आणि म्हणते एवढे मोठे डोळे करून कुणाकडे बघतेस असं शमिकाला बघते म्हणते. आणि म्हणते तुझ्या डोळ्यात ना मी मावणार नाही समजलं, जास्त मिजाज करू नको हा. तर अहो घाटपांडे मॅडम तुम्ही तिला कशाला बोलताय असं आई विचारतात, तिचा काय दोष आहे असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना इकडे आई म्हणतात हे बघा स्पर्धा ही शेवटी आहे, कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार, ठीक आहे ना असं म्हणतात. ज्या अर्थी माझ्या हरण्यामुळे तुम्हाला बरं वाटतंय ना असं लगेच म्हणतात बरं का आईकडे. माझ्या हरण्यामुळे जर का कोणाच्या मनातली भीती जाते तर मला याचंच समाधान आहे. तर घाटपांडे म्हणतात तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला घाबरले, जा घरी जा असं म्हणून ॲटिट्यूड दाखवून घाटपांडेबाई तिकडनं निघून जाते. तर आई शमिकाकडे बघतायत. प्रेक्षकांनो काय होणार, आई खरंच तिकडनं जातील का? आणि घाटपांडे मॅडमचा हा जो काही ॲटिट्यूड होता तो तुम्हाला कसा वाटला ते सांगा.
आणि आता प्रेक्षकांनो अँकर इथे जमलेला आहे बरं का. स्पर्धेच्या ठिकाणी परत अँकर इथे येऊन आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली चौथी फेरी संपलेली आहे. अनफॉर्च्युनेटली शुभाताई अजून आलेल्या नाहीयेत असं अँकर म्हणतो. परीक्षक सुद्धा ते नोट डाऊन करतात. तोपर्यंत घाटपांडेबाई म्हणतात त्या पळून गेल्या असतील, आत्ताच्या राऊंडमधला नियम मोडला ना त्यांनी, म्हणजे जजेसना ओरडायच्या आधीच जजेसना घाबरून त्या निघून गेल्या असं त्या एकदम तोंडवळ करून सांगतात सगळ्यांसमोर आणि हसत असतात. तर अँकर म्हणतो नाही नाही ठीक आहे ठीक आहे, पण मला जेन्युइनली हवं होतं की त्यांनी हा निकाल ऐकावा असं तो सांगतो. आणि प्रेक्षकांना बाकीचे स्पर्धक पण ॲटिट्यूड दाखवतात बरं का आईंना. तर अँकर म्हणतो बट एनिवे मी जजेसकडनं जे निकाल घेतो काय असेल ते. तर प्रेक्षकांना इकडे शमिका सांगते मावशी माझा फोन तिकडेच राहिला, चल ना घेऊन येऊया. तर आई म्हणतात हे बघ एक काम कर ना, तू फोन घेऊन ये ना प्लीज, मी इथेच थांबते. तर शमिका म्हणते मावशी तू चल ना प्लीज, ती घाटपांडे परत काही बोलली ना तर माझं आणि तिचं भांडण होईल ग, तू असलीस ना तर भांडण नाही होणार. तर शेवटी शमिकाने ना इकडे आईंना म्हणजे कन्व्हिन्स केले, त्यामुळे आई आणि शमिका दोघी जणी आतमध्ये जायला निघाल्यात. तर अँकर इथे सांगतोय माझ्या हातात आलेला आहे निकाल आणि आता ज्यांची मी नावं घेणार ते जाणार थेट फिनालेमध्ये असं तो सांगतोय. आणि ज्यांचं नाव मी घेणार नाही त्यांचा प्रवास आज इथेच संपेल. तर प्रेक्षकांनो हे ऐकल्यानंतर ना प्रेक्षकांनो इकडे घाटपांडे परत बोलते आणि म्हणते कशी, अहो ज्यांचा प्रवास ऑलरेडी थांबलाय ना ते ऑलरेडी इकडनं निघून गेलेले आहेत. आणि ना इकडे सगळे स्पर्धक आणि बाकी हसायला लागतात, पण परीक्षकांना काही आवडत नाही आहे त्यांचं हे बोलणं. तर अँकर म्हणतो नाही नाही जरा थांबा तुम्ही, मला माझं काम करू द्याल का प्लीज, नाहीतर आयोजक माझे पैसे कापतील, नाहीतर म्हणतील काम करत नाही वगैरे. आणि जरासं तो त्याला मूड चेंज करतो आणि म्हणतो एनिवे मुव्हिंग ऑन. आणि आपली पहिली स्पर्धक आहे, पहिली फायनलिस्ट आहे. आणि आता पहिली फायनलिस्ट कोण असेल? शर्मिला घाटपांडे. कॉंग्रॅच्युलेशन घाटपांडे ताई, तुम्ही झाला आपल्या पहिल्या फायनलिस्ट असं म्हणून तो सांगतो इथे. आणि बाकीचे सगळे इकडे टाळ्या वाजवतात, परीक्षक वगैरे सगळे सुद्धा, बाकीचे स्पर्धक सुद्धा टाळ्या वाजवतायत. आणि आता प्रेक्षकांनो दुसरं नाव कुणाचं घेणार? स्वाती मणेरकर. आता त्या दुसऱ्या आहेत. कॉंग्रॅच्युलेशन स्वाती ताई, सेकंड फायनलिस्ट तुम्ही आहात असं सांगतात. आणि आता तिसरं नाव कुणाचं घेणार? तिसरं नाव घेईपर्यंत इकडे आईनी परत एंट्री घेतलेली आहे बरं का. शमिका आणि आई तिथे आलेले आहेत. आणि आता शेवटचं आणि तिसरं नाव असं तो सारखं सारखं म्हणतोय. आता सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे लागलेलं आहे. सस्पेन्स ठेवलाय बरं का, तिसरं नाव कुणाचं असेल? दोन स्पर्धक, स्पॉट एक. आणि आपल्या तिसऱ्या फायनलिस्ट आहेत शुभा किल्लेदार असं म्हणून तो खुशीने सांगतो. आणि सगळे शॉक होऊन त्या अँकरकडे बघायला लागतात. अगदी घाटपांडे सुद्धा, तिचं तोंड बघा कसं झालंय, आ असं एकदम झालंय, तोंड बिंड वाकडं करते ती. आणि बाकीच्या बायका ज्या काही त्या टाळ्या वाजवतायत. शमिका पण खुश होऊन म्हणते मावशी असं म्हणून मिठीच मारते लिटरली तिला. आणि घाटपांडेबाईचं तोंड पडलेलं आहे. आई परत ना इकडे आपल्या काउंटरवर आपल्या टेबलवर जाऊन आई इकडे उभ्या राहतात. तर घाटपांडेबाई अँकरकडे कशी बघते, अँकर स्वतः म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन शुभाताई, तर आई ना thank you म्हणतात. म्हणजे पण प्रेक्षकांना इकडे घाटपांडेबाई म्हणते अहो पण त्यांनी तर स्पर्धेचा नियम फॉलोच केला नव्हता असं आता म्हणते.
तर अँकर म्हणतो, नाही बरोबर आहे तुमचं, नाही कसं आहे विद्याताईंचे वडे चांगले झालेच नाही तसं सांगतो. मुख्य स्पर्धा जरी वडे बनवायची असती तरी आपण बनवलेले वडे बिघडले म्हणून लगेच प्रसंगावधान दाखवून अन्न वाया जे काही आहे ते वाया न जाऊ न देता त्याच्यापासून एक रुचकर असा दुसरा पदार्थ बनवला. यासाठी जजेसने शुभाताईंना अजून एक संधी दिलेली आहे. आणि मग जजेस सुद्धा अगदी कौतुकाने मानाबिना डोलवतात बरं का आईंकडे बघून. आणि घाटपांडेबाई तोंड वाकडं करते. तर आतापर्यंत त्यांचा स्कोर सगळ्यात हायेस्ट होता. शिवाय आज त्यांच्या घरात काहीतरी झालं म्हणून त्यांनी बनवलेले जे काही वडे होते ते थोडे बिघडले होते असं अँकर सांगतो. पण नंतर त्यांनी त्याच वड्यापासून अतिशय चविष्ट असं थालीपीठ बनवलं होतं आणि म्हणूनच आपल्या तिसऱ्या फायनलिस्ट आहेत शुभा किल्लेदार असं म्हणून टाळ्या वगैरे इथे वाजवल्या जातात. सगळे आई चला तिसऱ्या म्हणजे स्पर्धेमध्ये पुढे गेलेले आहेत आणि आता पुढे काय घडणार ते बघत राहूया. इंटरेस्टिंग मोडवर आले. वेल, चौथी फेरी झालेली आहे, निकाल लागलेला आहे आणि याबरोबरच आपला संपलेला आहे चौथा दिवस असं इथे सांगितलंय बरं का अँकरने. आणि आता उद्या आहे the grand finale असं म्हणताय तिकडे आणि तुम्ही तिघी आहात आपल्या फायनलिस्ट. एकदा जोरदार टाळ्या आपल्या तिन्ही फायनलिस्टसाठी असा तो टाळ्या वाजवायला सांगतोय. घाटपांडेबाईचं तोंड पडले आईला घेतलंय म्हणून बरं का. असो, पुढे काय होतंय बघूया. शमिका मात्र खुश झाले. अँकर सांगतो उद्या आपल्या बरोबर असणार आहे ते खास परीक्षक, ते कोण आहे ते उद्याच मी तुम्हाला सांगणार आहे. पण उद्या जे काही राऊंड्स होणार आहेत ते फार इंटरेस्टिंग होणार आहेत आणि तुमच्या मदतीसाठी तुम्ही एक मदतनीस आणू शकता असं इकडे ना त्याने सांगितलंय. आणि प्रेक्षकांनो पुढे काय होणार उद्या, उद्या परत एकदम फ्रेश होऊन या, कारण उद्या स्पर्धेचा ग्रँड फिनालेचा दिवस आहे असं तो अँकर चेअरअप करतोय सगळ्यांना. आणि उद्या ग्रँड फिनाले आहे तर उद्या बरेच आता आपल्या घरी जा, आराम करा, कारण उद्या खूप काम करायचंय तुम्हाला. पण बिफोर you go एकदा तुमच्या ऋषभसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या असं अँकर म्हणतो इकडे. आणि तुम्हाला बाय बाय टेक केअर असं म्हणत ना इकडे तो निघून जातो. पण प्रेक्षकांनो आता आई मिठी माता शमू असं म्हणत शमिका म्हणते, म्हणून ना मी मुद्दामून माझा फोन इथे ठेवला होता. तर आई म्हणतात लगेच कशी लबाड आहे ती, पण खरंच आला तुम्ही म्हणजे तर त्या सगळ्या आईंच्या इकडे कौतुक वगैरे चालू आहे, बायका येऊन आईंशी गप्पा वगैरे मारतायत. आणि प्रेक्षकांनो काय होणार आता उद्याच्या भागात, कारण एक मोठा ट्विस्ट आहे उद्याच्या भागासाठी. ती तुम्ही जेव्हा ती अनाउन्समेंट ऐकाल किंवा उद्याच्या भागातला ट्विस्ट काय तो तुम्ही बघाल तर तुम्ही मनापासून इथे ओरडाल. पण प्रेक्षकांनो खरंच तर आता ही स्पर्धा वेगळ्या वळणावर जाऊन पोहोचते, कारण उद्याच्या भागामध्ये इथे एक परीक्षक आलेले आहेत. ते परीक्षक कोण आहेत तर दुर्गादेवी नार्डा स्पेशल जज म्हणून आलेले आहेत. आणि त्या इकडे बाहेरच्या भागामध्ये इकडे आईंना काही काही बोलतायत, त्या काय बोलतायत आणि आता आईंच्यासाठी ह्या स्पर्धेवर काय परिणाम होणार दुर्गादेवी जज म्हणून आल्यानंतर, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्याच्या भागात कळतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.